छत्रपती शिवेंद्रसिंहराजेंना मंत्रिपदासाठी फोन, साताऱ्यात कार्यकर्त्यांचा जल्लोष. भाजपचे आमदार छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना मंत्रिपदाचा फोन आल्यानंतर साताऱ्यात त्यांच्या कार्यकर्त्यांकडून मोठा जल्लोष साजरा करण्यात येतोय. साताऱ्यातील ऐतिहासिक अशा गांधी मैदानालगत मोती चौकात काही कार्यकर्त्यांनी फटाके फोडून, पेढे वाटून आणि भाजपचा झेंडा फडकावून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी भाजपचे नितीन जांभळे, गौरव शिंदे, मनोज पवार, सागर कुंभार, गोरख जाधव आदी उपस्थित होते.